तर आज जाणं होतं मग मला कॉलेजले. मग ई गेला मग स्टेडियमले. डायरेक्ट स्टेडियमले ई गेला मी डायरेक्ट न थांबता. हां, स्टेडियमले आल्यानंतर मग मी गेला कॅफेमध्ये. कॅफेमध्ये बसला थोडा वेळ आणि मग लगेच वापस गेला स्टेडियममध्ये. स्टेडियममध्ये आल्यानंतर यांच्या आडी काढण्यात येऊ फोटो. मग काय, काढले त्यांचे फोटो बिटो एकदम एक्सेसवर बशी बशी. फोटो वगैरे काढल्यानंतर आद्या म्हणे, "चल आज फ्री फायर खेळू." म्हटलं, "खेळ तू." मग तेल घेसन मी चालला गेला बस स्टँडवर. तर बस स्टँडला आम्ही जाता बरी रिकामा टाइमपास करायला. मग करला ना थोडासा टाइमपास. टाइमपास झाल्यानंतर तेवढा आद्या म्हणतो, "आज मारामारी करू." म्हटलं, "वा." मग यांचं थोडंसं बिघडलं काहीतरी. मग तेवढ्यात मला बगडी सर म्हणतो, "मोबाईल धर, मी याला दोघींना मारतो." म्हटलं, "नको रे." मग यांना जाणं होतं क्लासले आणि मला जाणं होतं कॉलेजले. मग काय, यांना टाटा बाय बाय करीसन मी चालला गेला पुढे कॉलेजच्या रस्त्याने. वा वा, एवढा सामसूम रस्ता होता. मग ई गेला भाऊ कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये येसन I card घालीसन मी चालला गेला भाऊ आपल्या वर्गामध्ये. मस्तपैकी वर्गात गेल्यानंतर सर आडी मेणबत्त्या फुकी राहिले ते भाऊ. हां, हे मेणबत्त्या पाहिसन सगळे पोरं हशी राहिले ते. अरे बापा म्हटलं, अरे का बड्डे गिड्डे चालू आहे? मग तेच माझ्या स्कूलला घेतलं पोरांना आणि डायरेक्ट हसायला गेले. मग हसल्यानंतर सरांना दुसरा एक्सपेरिमेंट करला, डायरेक्ट बलून उडायला रे भाऊ, म्हणजे हे बॉल, हां, ते उडवल्यानंतर डायरेक्ट मला गैर बॉल उडालता भाऊ. मग म्हटलं काय करावं, शेवटी आपली कॉलेज सुटीच गेली भाऊ. मग काय, तोंडाला मस्त मास्क गिस लायसन मी गेला भाऊ डायरेक्ट कॉलेजच्या बाहेर. कॉलेजच्या बाहेर येसन म्हटलं आता करवा तर करवा काय. मग मला एक जण भेटला, म्हणजे "भाऊ, तू चाल, बस स्टँड सोड देतो." म्हटलं, "चाल भाई, thank you, धन्यवाद." मग भाऊने मला डायरेक्ट सोड दिला बस स्टँड. बस स्टँडवर येसन मी पाहिलं आडी काहीच गाडी गुडी आली होती आपल्याला. म्हटलं मग चला मधी. मधी मला लगेच आद्या भेट गेला. मग आद्याला बाय बाय करीसन मी वापस बसची वाट पाहायला लाग गेला. मग शेवटी बस ही गेली बरं. हा, आणि पहा तुम्ही बसमध्ये कितली गर्दी आहे. एवढी गर्दीमध्ये मी कसं काय चढला 100 मध्ये? पहा, मी असं कसं तरी मध्ये चढी गेला. पण मध्ये चढल्यानंतर ही बघा आजीची कितली ऐकाय होत आहे. काय गरज होती बरं जायची? चल जाऊ द्या. बरं, ते आल्यानंतर लगेच मागून काका बी आलता. अरे बापरे, म्हटलं या माणसाला काय व्हायला काय माहिती, सगळ्यांना काय दिसून आलता मध्ये. म्हटलं जाऊ द्या बापा आता. मग शेवटी मी गेला कुसुंब्याले आणि इथला पाणी झाला होता, विचार, इथला पाणी झाला होता की डायरेक्ट रोडावर कोणी होतच नाही भाऊ. मग काय, ई गेला ना आपल्या गलीत. गलीत इसन डायरेक्ट म्हटलं पाणी कमी जाईल, पण नाही हो, इथला वल्ला चिमी गेला की पाणी गैरा चालू होता. मग घरी सन मी डायरेक्ट गेला भाऊ जपी. जपल्यानंतर मग उठला भाऊ रात्री मस्तपैकी. उठले मस्त भांगी बड घातला आणि डायरेक्ट गेला मंडळाच्या आरतीत. आरती यांच्या आयडियाचा हात लागेल तर लखनच्या डोळ्याले, तो बी माझ्या हात गैरा जोरात लागेल. त्याला सॉरी बी म्हणले ना, पण आता काय करू. मग तुम्हाला आजचा vlog कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.